सगळ्यात पहिला उपाय म्हणजे रेस्ट घेणे, म्हणजेच गुडघ्यांना पुरेसा आराम देणे. त्यांच्यावर जास्त जोर देऊ नये. जेवढे होईल तेवढे आराम करावे. त्यावर दररोज 15 ते 20 मिनिट दिवसातून 2 ते 3 वेळा कंप्रेशन इलास्टिक किंवा नी कॅप घाला. दिवसातून 2-3 वेळा सकाळी आणि संध्याकाळी पायांना उंच उशीवर ठेवून आराम करा. दुसरी गोष्ट म्हणजे गरम सेक. जर गुडघ्यांना सूज कमी आणि दुखणेही कमी असेल तर गरम पाण्याने शेक करायचा आहे. गरम पाण्याने शेक दिल्यामुळे मांसपेशींमधील आखडलेपणा कमी होतो, दुखणे, सूज यात चांगलाच फरक जाणवतो. तिसरी गोष्ट म्हणजे हलके स्ट्रेचिंग आणि व्यायाम. त्यामुळे गुडघेदुखीत आराम मिळेल. जर तुमच्या गुडघ्यात फ्रॅक्चर झालं असेल अशा वेळीसुद्धा व्यायामामुळे आराम मिळू शकतो. पुढची गोष्ट आहे आहार. तुम्हाला कोणता आहार घ्यायला हवा? जर का तुम्ही शाकाहारी असाल तर अळशी खाऊ शकता आणि मांसाहारी असाल तर मासे खाऊ शकता. जर भरपूर प्रमाणात तुम्ही डाळी खात असाल, पण जर का तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं राहत असेल तर डाळी खाणे बंद करा. त्याऐवजी तुम्ही अक्रोड खाऊ शकता. त्यातसुद्धा मुबलक प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड मिळतं. त्याचबरोबर गुडघ्यांवर हलक्या हाताने तेलाने मालिश करू शकता. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आयुर्वेदिक तेल, जसे की तिळाचे तेल किंवा अळशीचे तेल. दोघांमधून कोणतेही तेल थोडेसे घेऊन गुडघ्यांवर मालिश करा. गाईच्या शुद्ध तुपाने सुद्धा मालिश करू शकता. यामुळे सुद्धा बराच आराम मिळतो. या व्यतिरिक्त हळदीचे दूध पिऊ शकता. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे अँटीऑक्सिडंट्स असते, तसेच अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात. यामुळे तुमच्या वेदना, सूज, आखडण यात चांगलाच आराम मिळतो. त्यानंतर आहे मेथीदाणे. मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजत टाका. सकाळी 1 चमचा मेथीदाणे चावून खाऊ शकता किंवा ते तुम्ही पाण्यासोबत गिळून घेतले तरीसुद्धा चालते आणि गुडघेदुखीत फरक जाणवतो. आता असे काही उपाय जाणून घेऊया की पुढील येणाऱ्या काळातसुद्धा तुम्हाला गुडघेदुखी होणार नाही. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमचे वजन नियंत्रित ठेवा. वजन वाढल्यामुळे आपल्या शरीराचा जास्त भार गुडघ्यांवर येतो. त्यामुळे दुखणे आणि सूज यासारख्या समस्या उद्भवतात. नियमित योग आणि व्यायाम केला पाहिजे. तळलेले पदार्थ तसेच जंक फूडपासून दूर राहा. रोज थोडे का होईना चालायला जा. शक्य असेल तर सायकलिंग करू शकता. दिवसभरातून 7 ते 8 ग्लास पाणी प्या.